बातमी सांगलीमधून सांगलीत तुकारामबाबांचे एक ऑगस्टपासून उपोषण युवा प्रशिक्षणार्थींना रोजगार देण्याची मागणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबाबत प्रशिक्षणार्थींना हक्काची भाकरी द्यावी या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समिती पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख हबप तुकाराम बाबा महाराज यांनी शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट रोजी बेमुदत बे उपोषणाचा इशारा दिला आहे एक ऑगस्ट पासून कृष्णा नदीच्या येथील कृष्णामाई घाटावर हे बेमुदत उपोषण होणार असल्याचे तुकाराम बाबा यांनी पत्रकार परिषदेत सांगितले यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले आज सांगली कृष्णामाई या मंदिरामध्ये आम्ही सर्वजण आहेत मुख्यमंत्री वा कार्यपद्धतीचे विद्यार्थी आहेत लाडका भाऊ योजना या अनुषंगाने आम्ही पुन्हा एक वेळ माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या यांच्यापर्यंत आमचा एक संदेश जावा आहे आमची व्यथा जावी म्हणून लाडके भाऊ लाडके मामांना भेटण्यासाठी ते सांगली कृष्णामाईच्या या घाटावरती अमोल उपोषण करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे येणाऱ्या एक तारखेपासून ते अमर उपोषण जवळपास आमच्या ह्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोवरपर्यंत आम्ही उठणार नाही ह्या कृष्णामाईच्या घाटावरती बसण्याचा एक निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि कृष्णामई घाटे घाट जेव्हा उपोषण करत असताना त्याची जी सुरुवात आहे ते सांगलीच्या भ म्हणजे भारतातलं डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेबांचे जे स्मारक आहे त्या पुतळ्यावरती आम्ही जाऊन अभिवादन करून मानस छत्रपती शिवाजी महाराज जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे तिथं नतमस्तक होऊन त्यानंतर गण मारुद्रयाचे दर्शन मंदिराचं दर्शन घेऊन गणपती मंदिरामध्ये जाऊन गण गन, गणरायाची ठिकाणी आरती करून आमचं साखळं गणरायाला घालून तेथं नतमस्तक होऊन तिथून भारत महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री केल्यास शिवसंतराव पाटील यांच्या समाधीस्थळी दर्शन घेऊन स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामींच्या नतमस्तक होऊन कृष्णामाईच्या जे माई खुशित् तुम्ही आम्हाला घेणार आहे त्या नगरीमधून अमर हो सुरुवात होणार आहे माझी प्रशासकांना विनंती आहे की आम्हाला शांत आणि सैमी पद्धतीने विदाऊट घोषणा घोषणा न करता सरकारच्या विरोधात न बोलता एक शांत आणि सैमी पद्धतीने आमचा हा आंदोलनचा इशारा असणार आहे माझी प्रशासकांना विनंती आहे की आमची व्यथा सरकार दरबारून पोचवावी एकनाथजी शिंदेसाहेब असतील बरश भोगाले साहेब असतील देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा अजित पवार साहेब असतील आमची व्यथा ऐकून घ्यावी आम्हाला या लाडच्या भावांना मुख्यमंत्री वा कार्यपरिषद जे विद्यार्थी आहेत त्या मुलांना कुठेतरी हक्काची भाकर उपलब्ध करून देण्यासाठी अकरा महिन्यानंतर पुढं काय आमचं आता अकरा महिने कार्यकाळ संपत आलेला आहे अकरा महिन्यानंतर पुढं काय हा सवाल विचारण्यासाठी जेव्हा आम्ही मुंबईला गेलो तर आमचा विचार घेतला नाही म्हणून आमचा विचार घ्यावा म्हणून कृष्णाबाई आई बशी येऊन आम्ही मामाला साखळ घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय सांगलीमध्ये अमोल करण्याचं कारणच आहे की कृष्णामाई घाटावरतीच का हा एक प्रश्न सर्वांना पडलेला आहे जेव्हा सांगलीमध्ये मुंबईमध्ये गेलो मामाला भेटायला तेव्हा मामाने आम्हाला भेटू दिलं नाही किंवा भेटले नाहीत म्हणून आम्ही पुन्हा आमच्या आईकडे आलो आणि आईला विनंती केली की आमची व्यथा मामापर्यंत तुझ्या माध्यमातून जावी म्हणून ह्या कृष्णामाईच्या घाटावरती